मुंबईत आता नवीन 10 मोनो रेल धावणार आहेत. जुन्या मोनोरेलऐवजी भारतीय बनावटीच्या मेक इन इंडिया मार्फत आता नवीन अत्याधुनिक मोनो रेल धावतील. याआधी असलेल्या मोनोरेलच्या अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. तांत्रिक बिघाड हा सातत्यानं होत होता आणि त्यामुळे आता नवीन मोनो रेल मुंबईकरांच्या सेवेत दाखल होतील. तर मुंबईकरांच्या सेवेमध्ये आता भारतीय बनावटीच्या मोनो रेल दाखल होतील. मोनोरेलमध्ये सातत्यानं बिघाड होत असल्या कारणानं आता जुन्या मोनोरेलऐवजी भारतीय बनावटीच्या मेक इन इंडिया मार्फत नवीन अत्याधुनिक मोनो रेल या मुंबईकरांच्या सेवेसाठी दाखल होतील. जुन्या मोनोरेलमध्ये सातत्यानं तांत्रिक बिघाड होत होता. एका महिन्यात जवळपास 3 वेळा हा बिघाड झाला होता. या मोनोरेलच्या अनेक समस्यांमुळे आता तांत्रिक बिघाड सातत्यानं होत असल्यामुळे आता नवीन मोनो रेल येतील. तर मुंबईत आता 10 नवीन मोनो रेल मुंबईत धावतील. तर ही नवीन मोनोरेलची पहिली झलक ही NDTV मराठीवर आपण स्क्रीनवर आपण पाहतोय. तर मेक इन इंडिया मोनो रेल आता मुंबईमध्ये धावतील. तर नवीन 10 मोनो रेल मुंबईकरांच्या सेवेसाठी दाखल होतील. तर या भारतीय बनावटीच्या मेक इन इंडिया मार्फत या नवीन अत्याधुनिक मोनो रेल असतील.
मुंबई शहराची ओळख धावतं शहर म्हणून आहे आणि याच धावत्या शहरात नवीन 10 मोनो रेल धावणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून मोनोच्या समस्या सातत्यानं समोर येत होत्या. यामुळे आता MMRDA कडनं नवीन मोनो रेल मुंबईत आणल्या गेलेल्या आहेत आणि त्याच मोनोरेलमध्ये आत्ता आपण आहोत मोनो ड्रायव्हरच्या कॅबमध्ये आणि याच कॅबमधनं मी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे कशा पद्धतीनं ह्या नवीन 10 मोनो रेल मुंबईच्या सेवेत दाखल होणार आहेत. 4 डब्याच्या या सगळ्या मोनो रेल असणार आहेत. अत्याधुनिक सगळी सेवा या मोनोरेलमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण का सातत्यानं जुन्या मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाडाच्या अडचणी येत होत्या आणि त्याच्यापासून मात करण्यासाठी MMRDA कडनं ह्या नवीन अशा 10 मोनो रेल मुंबईत आणलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेक इन इंडिया अंतर्गत या सगळ्या मोनो रेल तयार करण्यात आलेल्या आहेत. आपण जर पाहायला गेलं तर यामध्ये सगळी व्यवस्था या ठिकाणी पाहायला मिळते. प्रवाशांची याच ठिकाणावरनं संवाद साधता येऊ शकतो. त्याचसोबत CCTV सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं ही मोनो रेल बनवण्यात आलेली आहे या मोनोरेलची अनेक वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कारण का प्रामुख्यानं मोनोरेलच्या अग्निशमन सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा अनेक काळजी घेण्यात आलेली आहे. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर ही मोनो रेल कशी आहे ते आता आपण पाहूया. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या मोनोरेलमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आणण्यात आलेल्या आहेत. प्रामुख्यानं 4 डबे याच्यामध्ये असणार आहेत, 5 इलेक्ट्रॉनिक इंटरकॉल्सिंग 32 ठिकाणी अशी बनवण्यात आलेली आहेत. प्रवाशांना जर कुठचीही मदत पाहिजे असेल किंवा कुठची अडचण आली असेल तर ते थेट मोनोच्या ड्रायव्हरशी बोलू शकतात आणि तशाच पद्धतीनं या ठिकाणी ही सगळी यंत्रणा उभी करण्यात आलेली आहे. एकूण 540 प्रवासी या ठिकाणी प्रवास करणार आहेत आणि प्रत्येक सीटच्या या ठिकाणी अग्नि सुरक्षेची सगळी उपकरणं जी आहेत ही ठेवण्यात आलेली आहेत. चार्जिंगची सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या सगळ्या मोनोमध्ये CCTV बसवण्यात आलेले आहेत, ज्याचं प्रत्येक वेळचं रेकॉर्डिंग हे असणार आहे. त्याचसोबत जसं मेट्रोमध्ये सुविधा आहेत तशाच पद्धतीनं यामध्ये सुविधा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कोणतं स्टेशन असणार आहे, कोणत्या स्टेशनवरती आपण जाणार आहोत याचा मॅप सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जुन्या मोनोरेलपेक्षा 24 वेगवेगळ्या नवीन सुविधा याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. 4 एअर सस्पेन्शन विथ डॅम्पर, 4 guide wheels यामध्ये असणार आहेत. त्याचसोबत दिव्यांग प्रवाशांचा अधिक विचार या मोनोरेलमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्याच दृष्टीनं हे सगळं काम करण्यात आलेलं आहे. कपलर डिझाईन, कारण का अनेक वेळेला आपण पाहिलं होतं की मोनो बंद पडल्यानंतर ती घेऊन पुढे जाण्यासाठी अनेक अडचणी यायच्या, त्याच्यासाठी कपलर डिझाईन ही अत्याधुनिक बनवण्यात आलेली आहे. बेरिंग तापमान, कारण का सातत्यानं ह्या मोनो धावत असतात त्यामुळे त्याचं तापमान हे वाढत असतं, ते तापमान कंट्रोलमध्ये आहे का, त्याचं तापमान किती झालंय याची माहिती सुद्धा तात्काळ जो मोनो ड्रायव्हर असणार आहे त्याला मिळणार आहे. मेक इन इंडिया अंतर्गत ही मोनोरेल बनवण्यात आलेली आहे. याचा फायदा हा म्हणजे की कुठचाही बिघाड झाला तर त्याचे पार्ट्स लवकरात लवकर उपलब्ध होणार आहेत. ती त्याच अनुषंगानं ही सगळी सिस्टीम या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. जर आग लागली तर अर्धा तास ती आग रोखून धरण्याची क्षमता सुद्धा या मोनोरेलमध्ये तयार करण्यात आली आहे. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर मेट्रोच्याच सारखी मोनोरेल आपल्याला पाहायला मिळते.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.